दुर्गेचे नववे रूप सिद्धिदात्री देवीच्या उपासनेने नवरात्रीची सांगता होते. नवदुर्गांपैकी सिद्धिदात्री ही शेवटची देवी आहे. सिद्धिदात्री देवी ही सर्व सिद्धींची अधिष्ठात्री देवी म्हणून देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री असे संबोधले जाते. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातांमध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवी सरस्वती देवीचेही एक रूप मानले जाते. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकतात. देवी पुराणानुसार भगवान शंकरांनी सिद्धिदात्री देवीच्या कृपेनेच सिद्धी प्राप्त केली होती. त्यांच्या कृपेने भगवान शिवांचे अर्धे शरीर देवीचे झाले. त्यामुळे ते अर्धनारीश्वर नावाने लोकांमध्ये प्रसिद्ध झाले. शास्त्रात सिद्धिदात्री देवीला सिद्धी आणि मोक्षाची देवी मानण्यात आली आहे. सिद्धिदात्री देवी सर्व सिद्धी भक्तांना आणि साधकांना प्रदान करण्यास सक्षम आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता सिद्धिदात्री भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यांना कीर्ती, शक्ती आणि संपत्ती देखील देते.
सिद्धगन्धर्वयक्षाधैर सुरैरमरैरपि सेव्यमान सदा भूय सिद्धिदा सिद्धिदायिनी. ॐ देवी सिद्धिदात्रे नमः. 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 ॐ देवी सिद्धिदात्रे नमः.